नमस्कार भावांनो, आज टॉप पायरा असून देखील आपल्या बकासूरचा सेमीला पराभव झाला. सेमी क्रमांक एकमध्ये प्रेक्षणीय लढत झाली. त्यामध्ये अ, साई सम्राट ही गाडी होती कडेने आणि अजून एक विरोधात होती ती म्हणजे हिंदकेसरी स्वराज. प्रेक्षणीय लढतीमध्ये साई सम्राटनी बाजी मारली. आज आपल्या बकासूरचा सेमीला पराभव झाला. काटाकीर लढत झाली होती. असं वाटलं आठशे फुटापर्यंत बकासूर पुढे आहे, पण शेवटी साईने ताकद लावली कडेने आणि पुढे काढला दोन आणि बाजी मारली साई सम्राटने. असो, कधी कधी होत असतो, पण खरं तर लढत खूप भारी झाली. काटाकीर लढत, थोडक्यासाठी बकासूरची हार झाली. ही अ, टॉपची जोडी होती बकासूर आणि दुर्गा, कारण की याआधी जेव्हा जोडी पळाली होती तेव्हा एक नंबर केला होता बकासूर दुर्गाने, पण आज काही दिवस नव्हता, त्यामुळे बकासूर आणि दुर्गाचा सेमीला पराभव झाला. मला एवढं मी खात्रीशीर सांगतो, पुढच्या मैदानात नक्कीच असा कमबॅक करेल की एक नंबर करूनच कमबॅक करेल. जेव्हा बकासूरचा दोन मैदानात पराभव होतो तेव्हा तिसऱ्या मैदानात कमबॅक एक नंबरने असतो. धन्यवाद.